झाला, कोणी माथाडी कामगार आहे, कोणी व्यापारी आहे, कोणी वेगवेगळ्या क्षेत्रातली मंडळी आहे, सुरेश आपण असाल किंवा सारी मंडळी, आता एक गाव एकत्र झाला आहे आणि त्याचा आनंद प्रभू अण्णांनी मला वाटतं की आतापर्यंत झालेल्या प्रत्येक भाषणात बोलून दाखवलाय की एवढं समाधान या ठिकाणी प्रभू अण्णांनी व्यक्त केलंय. तर मला असं दिसतं की निश्चितपणानं या एक भावनिक अशा पद्धतीचा पण त्याचबरोबर कणखर असा नेता प्रभू अण्णाच्या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी मिळालेला आहे. जो देशाचे पंतप्रधान सांगतात सबका साथ सबका विकास या सूत्रानुसार काम करतो, त्यामुळे सगळ्या सहकाऱ्यांना घेऊन पुढे चालण्याचा हा त्यांचा मानस या ठिकाणी दिसतोय. आणि म्हणूनच मी या निमित्तानं पुन्हा एकदा आपण प्रभू अण्णा आणि सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना धन्यवाद देईन. या अशा चांगल्या कार्यक्रमाला माझ्या वाढदिवसाची आपण जोड दिली. 2 तारखेला आपण रोजगार मेळावा घेतला, काल 3 तारखेला दिवसभर आपली नेते मंडळी वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये सातत्यानं दिवसभर कुठे ना कुठेतरी सहभागी होत होती, कार्यक्रमाला शुभेच्छा देत होती, आशीर्वाद देत होती. आज कार्यक्रम होत आहेत, उद्या थोडे कमी कार्यक्रम ठेवले, परवा 6 तारखेला पुन्हा कार्यक्रम आहे, 10 तारखेला कार्यक्रम आहे. अशा पद्धतीनं कार्यक्रम 8 तारखेला कार्यक्रम आहे. कार्यक्रमांची मालिका ही सातत्यानं सुरू आहे आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी सांगतात त्याप्रमाणे सबका साथ सबका विकास हा आपला मंत्र आहे आणि त्यामुळे हा मंत्र जपण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण प्रत्येक जनसामान्यांची कामं करूया, आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येकाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सातत्यानं दक्ष राहूया. इतकं आपण जर काम केलं तर भारतीय जनता पार्टीचा विजयाचा रथ हा कोणीही रोखू शकत नाही. प्रभू अण्णांचं मी या ठिकाणी आभार मानतो की आपल्या माथाडी कामगारांचा प्रवेश केला, त्यांना तुम्ही ॲम्ब्युलन्स दिली आणि तुम्ही बोलून दाखवलं की माथाडी कामगारांसाठी सातत्यानं काम करणारे नेते भेटत नाहीत. आता काल परवा काही नेते आले होते पनवेलला आणि मग त्यांनी शेका पक्षावाल्यांना सांगितलं तर तुम्ही असं करा तसं करा, विमानतळाच्या भरतीत असं करा तसं करा, आणि हे सगळं केल्यावर त्यांनी काय करायचं तर पैसे लावून माथाडी भरायचे. ते अशा पद्धतीचे काही नेते हे आज या ठिकाणी आपल्या उबाठा आघाडीमध्ये आहेत आणि त्याच्यामुळंच लोकांचा भ्रमनिरास होऊन भारतीय जनता पार्टीकडे येणाऱ्या लोकांची संख्या ही वाढत चालली आहे. पण भारतीय जनता पार्टीची जबाबदारी आहे की आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येकाला न्याय मिळवून दिला पाहिजे आणि काम रोजगार एअरपोर्टमध्ये असेल, आपल्या परिसरामध्ये असेल तो तर आपण देऊच, पण त्याचबरोबरीनं त्यांच्या जीवनमान कसं उंचावेल, तो गावात राहत असू द्या, कॉलनीत राहत असू द्या, त्याला आपण कशा पद्धतीनं जास्तीत जास्त सुविधा पोहोचू शकू यासाठी सुद्धा आपण सगळे मिळून काम करू. म्हणून आलेल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करतो आणि आपल्या सर्वांच्या एकत्र ताकदीनं भारतीय जनता पार्टी अधिकाधिक बुलंद होत राहील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चे विद्यमान अध्यक्ष आहेत प्रभुदास.
भोईर आणि त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक सुरेश भोईर यांच्या संकल्पनेतून ही जनसेवेसाठी रुग्णवाहिका समर्पित करण्यात आलेली आहे आणि तिचा लोकार्पण सोहळा सन्मान्य लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेबांच्या शुभहस्ते होत आहे. पनवेल नगरीचे माजी नगराध्यक्ष जयंत म्हात्रे साहेब, आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब आणि जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी साहेब या दिग्गज नेते मंडळींच्या शुभहस्ते हा लोकार्पण सोहळा संपन्न होत आहे. बोला भारत माता की, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा छत्रपती शिवाजी महाराज की. इथे भारतीय जनता पार्टीची विचारधारा, सबका साथ सबका विश्वास सबका विकास, हे भारतीय जनता पार्टीचे ब्रीद वाक्य आहे आणि त्या अनुसरण स्वरूपात आपण.
प्रभू अण्णा भोईर आणि त्याचबरोबर सुरेश भोईर मार्केट यार्डचे माजी सदस्य आणि त्यांचे सर्व सहकारी त्यांच्या नेतृत्वाखाली आज प्रशांत ठाकूरांचा वाढदिवस उत्साहात साजरा करत आहात. पण त्याचबरोबर प्रशांत ठाकूरांची आणि माननीय फडणवीस साहेबांची आज्ञा पाळून चांगला असा एक कार्यक्रम की जे गोरगरिबांना कधी ह्या ॲम्ब्युलन्स अभावी फार अडचण होते, बोलवून सुद्धा येत नाही, तर माथाडी कामगारांकरता, इथल्या लोकल कामगारांकरता आणि नागरिकांकरता एक छान सुंदर अशी नवी कोरी ॲम्ब्युलन्स त्यांनी आज इथं दिलेली आहे. हा लोकोपयोगी कार्यक्रम त्यांनी इथे आयोजित केलेला आहे. खरं तर आज अनेक कार्यकर्त्यांनी त्या आणि त्यांच्या इतर जोडींच्या बरोबरीनं पक्षामध्ये प्रवेश केलेला आपण पाहिला. पण अगोदरच मार्केट यार्डचे जो कार्यक्रम झाला होता तिथंसुद्धा शेकडोपेक्षा जास्त लोक, 400-500 लोक त्यांनी बरोबर घेऊन त्यावेळेला एक मोठा असा कार्यक्रम त्यानं तिथं केलेला होता. म्हणजे अशा पद्धतीनं हा कार्यक्रम आमच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा आहे. प्रभू अण्णा आणि सुरेश भोईर, तुम्ही जिथं आम्हाला बोलवलं तर आम्ही आलो, तुम्हाला वाटलं अरे वा साहेब दोघेही आले, अरे तुम्ही म्हटलं तर तिघेही आलो असतो आम्ही, परेश ठाकूर सहित पण आलो असतो. इकडं जय म्हात्रे आले, प्रीतम म्हात्रे पण आले होते, काही कारणामुळे लवकर गेले ते, पण इथं आले होते. म्हणजे अख्खा पक्ष, भारतीय जनता पक्ष पनवेलचाच नव्हे तर रायगड जिल्हा अध्यक्षासहित इथं तुमच्याबरोबर आलेला आहे आणि तुमच्या पक्षाचं स्वागत करत आहोत. इथं जिल्हा अध्यक्ष आपले अविनाश कोळी भाजपाचे आलेले आहेत, आमदार स्वतः आहेत, ज्येष्ठ नेते पनवेलचे माजी नक्षे इथं आपल्या जे जे म्हात्रे आहेत, नगरसेवक इथले सगळे आहेत जवळजवळ, म्हणजे या पनवेल कळंबोली या परिसरातले सगळे सर्वात मोठा पक्ष आहे. आम्हाला सांगायला कधी कधी अभिमान वाटतो. आम्ही शेतकरी कामगार पक्षात होतो, त्याला पनवेल रोडमध्ये शेतकरी कामगार पक्ष सर्वात मोठा होता. शेका पक्षविरुद्ध सगळे पक्ष लढायला लागले होते. काँग्रेस, त्याच्यात राष्ट्रवादी नरेंद्र स्थापन झाली राष्ट्रवादी, इतर पक्षसुद्धा साथ घेत होते. पण विजय जिथं राम असतो, जिथं रामाची सेना असते ना, तिथं होता. 2004मध्ये आम्ही काँग्रेसमध्ये गेलो आणि त्याच्यानंतर काय झालं, काय जादू फिरली, शेका पक्षवादी जातीवादी जातीवादी शिवसेना समजत असत, भाजपला समजत असत. म्हणजे अजूनही आता कालची स्टेज पाहिली तर कसे उलटे सुलटे एकत्र तुम्ही पाहिले असतील, पण ते सर्व काँग्रेसच्या बरोबर मदत, काँग्रेसच्या विरुद्ध शेका पक्ष, भाजप, शिवसेना सगळे एकत्र झाले. पण काँग्रेस एकटा विरुद्ध पनवेल तालुक्यातलं सर्व यांना तिथं नमतं घ्यावं लागलं आणि सत्ताधारी कधी नव्हे तो काँग्रेसचा प्रशांत ठाकूरच्या रूपानं आमदार म्हणून इथे पनवेलला आला. एकदा झाला, दोनदा झाला, तीनदा झाला आणि चौथ्यांदा आता तुमच्या मताने, तुम्ही दिली की नाही मला माहीत नाही मतं आमदारकीला, पण तरी देखील तुमची सहानुभूती होती, तुमच्याकडे दिसत होतं की प्रशांत ठाकूर एक चांगला नेता आहे आणि तशाच आता गावातली भांडणं मिटवायला पाहिजे. मी 20-25 वर्षापूर्वी तुम्ही आलो होतो सांगता, खरी गोष्ट आहे, त्यावेळी मी 2-4 वेळा 5 वेळा आलो असेल, तर त्याला 20-15 वर्ष, नक्की 20 वर्ष झाली साधारणतः. तर त्या दृष्टीने त्यावेळेपासून मी पाहतोय तर फुकटचं आपलं खिडूकपाड्यामध्ये भांडणं भांडणं करताय, काही कारण नसताना विकास इथं आखडतो. पण आम्ही काँग्रेसमध्ये असताना काँग्रेस विरुद्ध सर्व पक्ष, तरी काँग्रेस जिवंत होता. प्रशांत ठाकूर नगराध्यक्ष पण झाला आणि त्याच्यानंतर शेका पक्षातून अर्थात, आणि नंतर काँग्रेसमध्ये सुद्धा आमदार झाला. त्याच्यानंतर भाजपमध्ये पृथ्वीराज चव्हाणनी काय केलं नाही, एक पण आमदार नक्कीच प्रशांत ठाकूर होईल. म्हणजे अशा पद्धतीने इथं पाहायला गेलात तर त्यांचं काम चाललं. आम्ही काय पाहिलं, पृथ्वीराज चव्हाण अडकतायत, गोरगरिबांच्या कामाला नकार देत आहेत. मग त्यापेक्षा मोदी साहेब, फडणवीस साहेब, गडकरी साहेब हे गोरगरिबांची कामं करतात आणि म्हणून आम्ही प्रशांत ठाकूर, मी, आम्ही 5-10 लोक रंगशारदाला बांधायला गेलो आणि सांगितलं, साहेब असं असं आहे, आमचा टोल नाक्याचा प्रश्न आहे. बघा, टोल नाक्याचा प्रश्न तुम्ही सोडत असाल तर आम्ही काँग्रेस सोडून ताबडतोब तुमच्याकडे येतो. आणि त्यांनी ताबडतोब मान्य केलं. अरे गडकरी साहेब काय म्हणाले माहीत आहे, टोल नाका त्यांनीच सुरू केलं, टोल वसुली आणि हायवे प्लॅन तयार केलं होतं. जो प्रश्न मैंने किया था वो मैं छुडवा दूंगा. आणि ज्या मी जी खेळ जो मी केला होता, जो खेळ मैं सुरू किया था वो मैं खतम करूंगा. आणि ते आश्वासन दिलं. आपण भाजपात गेलो आणि टोल नाके इथला जो होता तुमचा कोपऱ्यावरचा तो निघून गेला, बरेचसे निघून गेले टोल. म्हणजे भाजी केला. फडणवीस साहेब, मुनगंटीवार साहेब, आपले तावडे साहेब, विनोद तावडे यांना आम्ही भेटलो समोर. त्यांनी प्रशांतला जवळ घेतलं आणि प्रशांत म्हटलं, प्रशांत तुझी खरी जागा इथं माझा आहे. मग तो प्रशांत ठाकूर असो, महेश बालदी असो, 75 वर्ष झाली माझी आता 75 झालेली आहे. तर त्या हिशोबानं मी एक गोष्ट नक्कीच की तुम्हाला कुठलाही तुमच्यावर अन्याय होणार नाही, बरोबर घेऊन सगळे जाणार. तुम्ही ज्या प्रमाणात ह्या सर्वांना बरोबर घेऊन चाललात तीच दिशा घेऊन आणि जागरूक राहून आपलं काम करूया. येणाऱ्या निवडणुका तर आपल्याला जिंकायच्या आहेतच, त्या जवळजवळ जिंकलेल्याच आहेत. फक्त बिनधास्त घरी बसायचं नाही, आपलं आपण काम करायचं आहे. पण तशी विरोधकांनी हातपाय गाळलेले आहेत, पण तरी आपण सावध राहूया, आपण काम करणाऱ्याला पुढे आणूया. आणि तशा प्रकारे काम जर केलं आपण तर नक्कीच आपला हात, जसं आपण सर्वात जास्त मतदार नोंदणी केली तसं सर्वात जास्त मतांनी निवडून आणण्याचं कामसुद्धा आपण आपल्या मतदारसंघात करू शकतो. महापालिकासुद्धा मागच्या वेळेला.